हजार आहे बरं.
नाही, लवकर नाही, आज बदली उशीर. कोणती?
चला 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 आई, चला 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 आई, चला बाई, चला चला, इथं बाहेर चला.
चला, गॅसवर झाले का? चला बाहेर. अरे, गर्दी करू नका. मावशी, तुम्ही पलीकडून जा.
नमस्कार.
चला, ज्यांचं दर्शन झालं ते चला बाहेर. चला, ज्यांचं झालं ते चला बाहेर. ज्यांचं दर्शन झालं ते चला बाहेर. चला ज्यांचं दर्शन झालं ते चला बाहेर.
आपण पुढे यायचं आहे. या ठिकाणी राज्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळालेला आहे, म्हणून एकदा निकम सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय पटोळे सर यांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. आदरणीय देशमुख भाऊ यांना विनंती आहे. हो सर. जोरदार.
तुम्ही राहा ना समोर. नाही, ब्राईटनेस भरपूर आहे. ते कमलेश बोलून लावून दिले आपल्याला.
आदरणीय सर्वांना विनंती आहे आणि या ठिकाणी सर्वांना श्रीफळ मिळेल याची काळजी आपण घेऊया. आदरणीय गिरणारे. की जय, अंबा माता की.
ते आम्ही लहानपणापासून पाहत आलो. आम्हाला जे वडीलधारे माणसाच्या गोष्टी आम्ही ऐकत आलेलो की Bhokardanचं जे एक देशमुख नावाचे भाविक हे तुळजापूरला नेहमीच जायचे. ते थकल्याच्या नंतर त्यांनी देवी मायला प्रार्थना केली की माझं आता येणं होणार नाही, तू माझ्या घरी ये. आणि देवी माय त्यांच्या पाठीमागं देवीने सांगितलं की मी येते, पण तू मागं पाहू नको, मागं पाहशील त्या ठिकाणी मी थांबून जाईन. इथून देवी माय त्यांच्या मागं आली. आता आपल्याला शिजूस तर दम असतो, निवूस तर नाही, या उक्तीप्रमाणे ते भाविक इथपर्यंत आले. हे जे फाटा आहे तर या ठिकाणी त्यांनी मागं पाहिलं आणि देवी इथं थांबून गेली. त्यांनी तिथं जी जमीन आहे त्या जमिनीला गदगाडव हे नाव आतापर्यंत होतं. इथं देवी थांबली, स्वयंभू मूर्ती आहे आणि जागृत ठिकाणी नवसाला पावणारं हे देवी माय आतापर्यंत या ठिकाणी 9 दिवस आरती होते. 9व्या दिवशी, 8व्या दिवशी अष्टमीला या ठिकाणी होम होतो. रात्री होमाचा या ठिकाणी होमविधी झालेला आहे. हजारो भक्तगण या ठिकाणी येत असतात नवरात्रामध्ये आणि चैत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी सप्ताहाचा कार्यक्रम होतो आणि चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा असते. नवसाला पावणारी ही देवी आतापर्यंत आमच्या गावावर कोणतंही अरिष्ट या देवी मायच्या कृपेनं आलेलं नाही. जो भाविक इथं आला असेल तो प्रत्येक वेळाच आम्हाला दुसऱ्या वेळेस या ठिकाणी दिसतोच आणि त्यांचे अनुभव त्यांनी सांगितलेले की मला काय काय अनुभव या देवीचे आले हे आम्ही आतापर्यंत लहानपणापासून ऐकत आलेलो आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव श्रीमंत राऊत.
नमस्कार, मी SB Newar sir या विश्वस्तामध्ये आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून या पंचक्रोशीमध्ये हे एक अलौकिक असं धार्मिक स्थळ आहे. या परिसरामध्ये जवळजवळ 20 ते 25 गावं येतात आणि ते नित्यनेम नवरात्रोत्सवामध्ये सकाळी 6ला आरती असते तर 4 वाजेपासून सुरू होतात आणि सायंकाळी 8 वाजता असते. जवळजवळ 5 ते 7 हजार लोकांचा समूह या ठिकाणी नेहमी नवरात्र उत्सवामध्ये असतो आणि गावकऱ्यांच्या उत्साहानं, तरुण मित्रमंडळाच्या उत्साहानं या ठिकाणी दिवसेंदिवस आपल्याला प्रगती पाहायला दिसत आहे. या ठिकाणी भक्तनिवास झाले, भक्तनिवासासाठी सुद्धा येणाऱ्या मंडळीसाठी या ठिकाणी सुद्धा व्यवस्था केली आहे आणि अधिकाधिक
सोयगाव देवी संस्थान, दुर्गामाता संस्थान सोयगाव देवी येथे या ठिकाणी आम्ही सेवेकरी राजूर गणपतीच्या माध्यमातून आलेलो आहेत. तर या ठिकाणी सोयगाव देवी दुर्गामातेचं संस्थान हे भोकरदन परिसर नव्हे तर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक नावाजलेलं आणि एक प्रसिद्ध असं या ठिकाणी संस्थान आहे. या संस्थानाच्या माध्यमातून आख्यायिका अनेक आम्ही ऐकलेल्या आहेत. अनेक भाविक या ठिकाणी दररोज पायी येतात, देवी दुर्गामातेचं दर्शन घेतात आणि त्यानंतर या ठिकाणी भाविकांच्या माध्यमातून इथं मांदियाळी होती. खऱ्या अर्थानं सोयगाव देवी संस्थांचे जे अध्यक्ष असतील, त्यांचे विश्वस्त असतील, गावकऱ्याच्या माध्यमातून या सेवेकरांची खूप मोठी किंवा या भक्तांची या ठिकाणी सेवा होत असते. असाच हे संस्थांनी वाढत जाऊ अशी मी दुर्गामाताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.